नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube channel मध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग एक वरती शेवटचं प्रकरण चालू आहे, ज्याचं नाव आहे सांख्यिकी. सांख्यिकी मधला सराव संच सहा पॉईंट दोन जो आहे यावर आपण चर्चा करतोय. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसतंच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, जॉईन नसेल केला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सहा पॉईंट दोन जो आहे तो आहे मध्य क काढायचा. याच्यामध्ये आपल्याला मध्य क काढायचा. सराव संच सहा पॉईंट एक जो आहे ज्याच्यामध्ये आपण बघितलं होतं मध्य काढा, मध्य काढण्याच्या तीन पद्धती आहेत, त्या तीनही पद्धती आपण बघितल्या. आता आपण सराव संच सहा पॉईंट दोन मध्ये मध्य क कसा काढायचा यावर आपण चर्चा करूयात. तर मध्य क काढण्यासाठी बघा साधारणतः लक्षात घ्या, आपल्याला काय दिलंय, खालील सारणीत एका सॉफ्टवेअर कंपनीतील दैनंदिन कामाचे तास व तेवढा वेळ काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या दिली आहे, त्यावरून कंपनीतील कर्मचाऱ्यांच्या दैनंदिन कामाचा मध्यक काढा. या ठिकाणी काय दिलंय, दैनंदिन कामाचे तास दिलेत आणि हे दोन्ही गोष्टी आपण इथं अशा लिहून घेऊ. बघा या दोन्ही गोष्टी आडव्या आहेत, इथं उभ्या व्यवस्थित लिहून घेऊ. कामाचे तास आठ ते दहा, दहा ते बारा, बारा ते चौदा, चौदा ते सोळा. ओके, चौदा ते सोळा लिहिले. आणि त्याच्यानंतर कर्मचाऱ्यांची संख्या एकशे पन्नास, पाचशे, तीनशे, त्याच्यानंतर पन्नास बाई एवढं लिहिलं. ओके, आता याच्यानंतर काय करायचं आपण, सगळ्यात पहिली गोष्ट संचित वारंवारतापेक्षा कमी हा एकच स्तंभ वाढवायचा आहे. आता संकित संचित वारंवारतापेक्षा कमी म्हणजे काय, संचित वारंवारता जी आहे तिथं पहिले लिहायचे, हे एकशे पन्नास ला उचलायचं, इथं लिहायचं एकशे पन्नास, आणि मग काय करायचं, हे एकशे पन्नास अधिक हे पाचशे वाढवत जायचे, किती झाले सहाशे पन्नास, बरोबर. आता हे सहाशे पन्नास इथं लिहायचे आणि प्लस हे तीनशे करायचे, अधिक तीनशे, सहाशे पन्नास अधिक तीनशे झाले नऊशे पन्नास, आणि मग हे नऊशे पन्नास परत इथं लिहायचे आणि अधिक हे पन्नास करायचे, झाले आपल्याकडे हजार. तर अशा प्रकारे आपल्याला ही संचित वारंवारतापेक्षा कमी लिहायचे. ओके, याच्यानंतर एक काम करायचं, एन ची किंमत ही जी हजार जी आलेली आहेत ना शेवटचे हजार, ही कशाची किंमत झाली एन, याला म्हणायचं एन. एन बरोबर किती एक हजार, एन बरोबर एक हजार. इथं काही किमती आपल्याला काढाव्या लागतील. एन बरोबर एक हजार, ओके, एन बरोबर एक हजार. मग एन बरोबर जर एक हजार असेल तर एन भागिले दोन ची किंमत किती असणार ती काढू आपण. एन भागिले दोन किती झालं बघा, इथं लिहू वाटलंच तर एन भागिले दोन, एन जर हजार असेल एक हजार तर एन भागिले दोन म्हणजे एक हजारच्या निम्मे किती होतात पाचशे होतात.
बरोबर. हे झाले आपले पाचशे. मग आता एक काम करायचं, हे पाचशे आल्यानंतर पुढची जी काही गोष्ट आहे ती खूप महत्वाची आहे. हे पाचशे मिळाल्यानंतर लक्षात घ्या की आता एक काम करायचं, आपल्याला एकदम मध्यक वर्ग शोधायचा आहे. मग तो वर्ग कुठून शोधायचा की हे जे पाचशे आहेत, पाचशे पेक्षा छोटी संख्या इथं कुठली आहे? इथं पाचशे पेक्षा छोटी संख्या एकच आहे, एकशे पन्नास. काय झाली, ही जी एकशे पन्नास आहे ती पाचशे पेक्षा छोटी संख्या आहे. कधी कधी दोन संख्या असतील, एकशे पन्नासच्या अगोदर शंभर असेल असं पण असू शकतं. मग त्याच्यातली मोठी संख्या शोधायची. ही पाचशे पन्नास पाचशे पेक्षा लहान संख्या जी आहे ती आपल्याला मिळाली एकशे पन्नास. तर याला म्हणायचं सी एफ, याला काय म्हणायचं, सी एफ म्हणायचं, बरोबर. सी एफ झालं. आणि त्याच्या अगोदर बघा, त्याच्या अगोदरची ही संचित वारंवारता जी एकशे पन्नास आहे तिच्या अगोदरचा हा ही जी आहे वारंवारता ती शोधायची, याला म्हणायचं एफ. आणि हाच वर्ग घ्यायचा आपल्याला इथं मध्यक वर्ग. आणि याच्यामध्ये ही जी दहा आहे ती म्हणायची एल ची किंमत, आणि दहातून बारा गेले, बारातून दहा गेले दोन, ही झाली आपले वर्गांतर. आता याच्यामध्ये बघा सी एफ मी काय म्हटलं बाबा, ज्या किमती माझ्याकडे आहेत त्या मी लिहितो. पहिलं बाबा सी एफ, सी एफ बरोबर किती एकशे पन्नास आपण घेतलं, सी एफ एकशे पन्नास, एफ बरोबर किती पाचशे, एफ बरोबर किती बाबा पाचशे. त्याच्यानंतर आपल्याला एल, एल किती बाबा, एल म्हणजे खालची वर्ग मर्यादा, एल म्हणजे हे दहा जे आहे ती खालची मर्यादा, खालची वर्ग मर्यादा. आणि त्याच्यानंतर एच, एच म्हणजे काय बाबा वर्गांतर, दोन वर्गांमधलं अंतर, बारातून दहा गेले दोन राहिले, हे झालं. ओके. आणि यानंतर मग आपण हे सूत्र लिहायचं आणि या सूत्रामध्ये किमती टाकायच्या. हे मध्यक काढायचं सूत्र, आता याच्यात किमती टाकू. एल, एल ची किंमत किती बाबा मी घेतले दहा, अधिक एन भागिले दोन, एन भागिले दोन ची किंमत किती बाबा पाचशे, आणि वजा सी एफ, सी एफ किती बाबा एकशे पन्नास आहे, आणि भागिले एफ, एफ बरोबर किती बाबा या ठिकाणी आपल्याकडे आहे, एफ ची जी किंमत आहे, एफ ची किंमत पण या ठिकाणी पाचशेचे, व्हेरी नाईस, एफ बरोबर पण आपल्याकडे पाचशे आहे, आणि गुणिले एच, एच ची किंमत किती आली बाबा दोन आली, एच ची किंमत आपल्याकडे दोन आहे. आता काय होईल आपल्याकडे दहा आपल्या जागेवर अधिक एकशे पन्नास जे आहे ते पाचशे मधून गेले, पाचशे मधून एकशे पन्नास गेले तीनशे पन्नास राहिले, भागिले पाचशे आणि गुणिले आपल्याकडे दोन, तीनशे पन्नास गुणिले दोन किती झाले सातशे झाले, म्हणजे दहा अधिक तीनशे पन्नास गुणिले दोन सातशे, सातशे भागिले पाचशे बरोबर. मग दहा अधिक सातशे भागिले पाचशेचा अर्थ काय होतो सात भागिले पाच आपण म्हणू, म्हणजे पाचशेने सातशेला चला भाग लावला, म्हणजे साताला जर का आपण पाचने भाग लावला, कारण हे दोन दोन शून्य गेले तर सात भागिले पाच होतं. आता पाचाला जर भाग लावला तर पाच एके पाच बरोबर, सातातून पाच गेले दोन, ओके, शून्य घेतला एक पॉईंट घेतला आणि पाच चोक वीस, म्हणजे किती आलं एक पॉईंट चार. मग दहा अधिक एक पॉईंट चार, दहा अधिक एक पॉईंट चार किती झाले अकरा पॉईंट चार, तर अकरा पॉईंट चार इथं किती तास, तर आपलं उत्तर आलं अकरा पॉईंट चार तास. तर अशा प्रकारे आपण मध्यक काढू शकतो. तर मध्यक काढणं हे खूप सोपं आहे आणि तुम्ही जरा एकदा परत परत जर का ही व्हिडिओ बघितली तर तुमच्या लक्षात येईल नेमका आपण मध्यक कसा काढला. तर रिपीट रिपीट व्हिडिओ बघा. तर सोपा प्रश्न आहे, इथं तास आहे म्हणून तास लिहायचं बरं का, हे लिहिणं गरजेचं आहे एकक, ते नाही लिहिलं तर एखाद वेळेस मार्क आपला जाऊ शकतो. त्याच्यानंतर पुढे बघा, पुढचा जो मुद्दा आहे, पुढचा जो प्रश्न आहे, तर तो प्रश्न जर आपण बघितला तर तो प्रश्न काय बघा, याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहेत इथे सुद्धा की आंब्याची संख्या दिले पन्नास ते शंभर, शंभर ते दीडशे, दीडशे ते दोनशे, दोनशे ते दोनशे पन्नास आणि दोनशे पन्नास ते तीनशे. बघा इथं आपण ते पहिले लिहून घेऊ. पन्नास ते शंभर बरोबर, शंभर ते दोन, शंभर ते एकशे पन्नास, एकशे पन्नास ते आपल्याकडे आलं दोनशे, त्याच्यानंतर दोनशे ते आपल्याकडे आहे दोनशे पन्नास, त्याच्यानंतर दोनशे पन्नास पासून ते तीनशे, बरोबर. हे झालं म्हणजे हे सगळं लिहिलं. आता झाडांची संख्या किती बाबा, तेहतीस, तीस, नव्वद, ऐंशी आणि त्याच्यानंतर सतरा. ओके, आता याच्यानंतर आपण काय करू या ठिकाणी हे जे तेहतीस आहे त्याला इथं आपण अगोदर लिहून घेऊ, बरोबर. तेहतीसला या ठिकाणी आपण अगोदर लिहिलं. मग आता काय करायचं, तेहतीस अधिक तीस, तेहतीस अधिक तीस, तेहतीस आणि तीस किती झाले त्रेसष्ट, बरोबर. आता त्रेसष्टला इथं लिहायचं, त्रेसष्ट अधिक नव्वद, त्रेसष्ट अधिक नव्वद किती झाले एकशे त्रेपन्न झाले. एकशे त्रेपन्न अधिक ऐंशी करा, एकशे त्रेपन्न अधिक ऐंशी, आठ पाच तेरा म्हणजे दोनशे तेहतीस येतील. ओके, आणि दोनशे तेहतीस अधिक सतरा, दोनशे तेहतीस अधिक सतरा बरोबर किती झाले दोनशे पन्नास. तर ही जी दोनशे पन्नास जी किंमत आहे ती आपली कशाची किंमत येणार आहे, एम ची किंमत दोनशे पन्नास येणार आहे. मग ही जी किंमत आहे दोनशे पन्नास जी आहे ती कशाची किंमत झाली एम ची. मग एन दोनशे पन्नास आहे तर एन भागिले दोन किती झालं, एन छेद दोन जी आहे ती किंमत किती आली, एन छेद दोन जी आहे ती झाली एकशे पंचवीस, कारण दोनशे पन्नासच्या निम्मे एकशे पंचवीस होतात, बरोबर. हे लक्षात आलं असेल तुमच्या हा नेमका काय विषय, हे अशा प्रकारे आपण कॅल्क्युलेट करू शकतो. आता पुढचा मुद्दा आपण बघू, एन छेद दोन आल्यानंतर एकशे पंचवीस मला मिळाले, एकशे पंचवीस मिळाल्यानंतर मला काय करायचं सी एफ, बरोबर. सी एफ निवडताना मी काय करणार, एकशे पंचवीस पेक्षा लहान संख्या कुठली, तेहतीस त्रेसष्ट ह्या दोन संख्या एकशे पंचवीस पेक्षा लहान आहे, एकशे त्रेपन्न एकशे पंचवीस पेक्षा मोठी आहे. मग आपण सी एफ कोणाला घ्यायचा, त्रेसष्ट जो आहे तो आपला झाला सी एफ, ठीक आहे, हा झाला आपला सी एफ त्रेसष्ट. आणि त्याच्या अगोदरचे जे काही या वारंवारता आहे ती म्हणायची एफ, बरोबर. आणि हा जो वर्ग आहे तो तुमचा झाला मध्यक वर्ग, ज्याच्यामध्ये एकशे पन्नास जी आहे ती एल ची किंमत झाली. मग आता या सगळ्या किमती या ठिकाणी आपण लिहू. यामध्ये मला एल ची किंमत किती मिळाली एकशे पन्नास, बरोबर. त्याच्यानंतर मला एच बरोबर किती मिळाला, एक दोनशे मधून एकशे पन्नास गेले पन्नास मिळाले मला एच ची किंमत. त्याच्यानंतर मला सी एफ जे आहे त्या सी एफ ची किंमत किती मिळाली होती मला त्रेसष्ट मिळाली होती, सी एफ ची किंमत मला मिळाली त्रेसष्ट. आणि त्याच्यानंतर मला एफ ची जी किंमत आहे एफ बरोबर किती मिळाला होता नव्वद. या सगळ्या किमती या ठिकाणी आपण लिहिल्या. आणि आता या किमती या सूत्रात टाकल्या की आपलं उत्तर आलं. एकदम भारी, किमती ज्या सूत्रात टाकल्या की तुमचं उत्तर येतं, फक्त या सगळ्या किमती व्यवस्थित काढता आल्या पाहिजेत व्हॅल्यूज, बरोबर. एल ची जी किंमत आहे ती मला किती मिळाली एकशे पन्नास, अधिक एन छेद दोनची किंमत आहे एकशे पंचवीस वजा सी एफ किती आहे त्रेसष्ट भागिले एफ माझ्याकडे आहे नव्वद आणि गुणिले एच ची जी किंमत आहे ती माझ्याकडे आहे पन्नास, बरोबर. एकशे पंचवीस मधून त्रेसष्ट गेले, एकशे पन्नास अधिक पंचवीस मधून त्रेसष्ट गेले किती झाले बाबा, पाचातून तीन गेले राहिले दोन आणि बारातून सहा गेले राहिले, बारातून सहा गेले राहिले सहा. ओके, बघा या ठिकाणी आले बासष्ट भागिले नव्वद आपल्या जागेवर आणि गुणिले पन्नास. आता शून्य शून्य या ठिकाणी गेले. आता या ठिकाणी काय होईल बाबा, एकशे पन्नास आपल्या जागेवर जसेच्या तसे आणि अधिक बासष्ट गुणिले आपल्याकडं पाच जर केले तर बासष्टच्या निम्मे होतात एकतीसच्या पुढे एक शून्य घेतला तर तीनशे दहा. बासष्ट गुणिले पाच केले की तीनशे दहा. बघा पाच दुने दहाचे शून्य आजच्या आलं एक, पाच सक तीस आणि एक एकतीस आणि भागिले आपल्याकडे आलं नऊ. हा गुणाकार करायचा, बासष्ट गुणिले पाच तीनशे दहा आणि भागिले नऊ. आता नवाने तीनशे दहाला या ठिकाणी भाग लावा, आपण वेगळा मार्कर घेऊ, वेगळा कलर घेऊ. नवाने भाग लावू तीनशे दहाला. बघा नऊ त्रिक सत्तावीस, ओके, एकतीस मधून सत्तावीस गेले आपल्याकडे राहिले चार, वरून आला शून्य. नऊ चोक छत्तीस, चाळीस मधून छत्तीस गेले चार, एक पॉईंट घेतला शून्य घेतला, परत नऊ चौक छत्तीस, परत नऊ चौक छत्तीस, म्हणजे चौतीस पॉईंट चार वगैरे या ठिकाणी आपण लिहू शकतो. चौतीस पॉईंट चव्वेचाळीस किंवा चौतीस पॉईंट चार म्हणजे एकशे पन्नास अधिक चौतीस पॉईंट चार. आता एकशे पन्नास आणि चौतीस किती झाले, एकशे चौऱ्याऐंशी झाले. मग एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट चार आणि इथं काय बाबा आंब्यांची जी संख्या आहे आंबे, इथं आंबे म्हणू शकतो. आता एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट चार असे आंबे नसू शकतात, म्हणून आपण काय म्हणू शकतो एकशे चौऱ्याऐंशी आंबे. मग याला आपण असं म्हणू एकशे चौऱ्याऐंशी आंबे म्हणू शकतो. आणि जर इथं असं आलं असतं एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट सहा, एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट सात, पाच पेक्षा मोठं किंवा एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट पाच, तर आपण म्हटलं असतं अंदाजे एकशे पंच्याऐंशी आंबे वगैरे आपण म्हटलं असतं. तर अशा प्रकारे हा मध्यक काढता येऊ शकतो आपल्याला. ठीक आहे, तर याच्या चार प्रश्न आहेत. तर पुढचा एक प्रश्न बघू मित्रांनो. सगळे प्रश्न आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी या बोर्डाच्या परीक्षेत महत्वाचा आहे. हा प्रश्न थोडासा वेगळा आहे. का वेगळा? कारण वाहनांची गती दिले आणि वाहनांची संख्या. आता जी गती दिली ती काय दिली बघा, नीट लक्षात घ्या. साठ ते चौसष्ट आहे, त्याच्यानंतर पासष्ट ते एकोणसत्तर आहे, त्याच्यानंतर डायरेक्ट सत्तर ते चौऱ्याहत्तर आहे, त्यानंतर पंच्याहत्तर ते एकोणऐंशी आहे आपल्याकडं, आणि त्याच्यानंतर पंच्याहत्तर हा सॉरी पंच्याहत्तर ते आपल्याकडे एकोणऐंशी आहे, आणि त्याच्यानंतर आपल्याकडे ऐंशी ते चौऱ्याऐंशी आपल्याकडे या ठिकाणी आहेत, त्यानंतर पंच्याऐंशी ते एकोणनव्वद आहेत आपल्याकडे, पंच्याऐंशी ते एकोणनव्वद. आता इथं प्रॉब्लेम काही जे वर्ग जे आहेत ते सलग नाही आहेत, म्हणजे साठ नंतर चौ साठ ते चौसष्ट आहे, पण चौसष्ट नंतर डायरेक्ट पासष्ट आहे, असं नाही आहे चौसष्ट ते एकोणसत्तर. तर वर्ग सलग नसतील तर ते पहिले सलग करायचे. कसे करायचे? साठातून अर्धा पॉईंट कमी करायचा, म्हणजे पहिली जी काही खालची वर्ग मर्यादा आहे तिच्यातून अर्धा पॉईंट कमी करायचा आणि दुसऱ्यातून अर्धा पॉईंट वाढवायचा. साठातून अर्धा पॉईंट कमी केला तर एकोणसाठ पॉईंट पाच येतील अर्धा कमी केला तर, आणि इथं किती येतील चौसष्ट पॉईंट पाच. आता एकदा हे मिळाले पासष्ट मधून अर्धा कमी करायचा म्हणजे चौसष्ट पॉईंट पाच येतील, म्हणजे हेच येतात चौसष्ट पॉईंट पाच, ह्यालाच उतरायचं चौसष्ट पॉईंट पाच. तर इथं एकोणसत्तर आहे, त्याच्या पुढे पॉईंट लिहा एकोणसत्तर पॉईंट पाच. मग या एकोणसत्तर पॉईंट पाचलाच इथं लिहायचं आणि ते हे चौऱ्याहत्तर आहे म्हणून चौऱ्याहत्तर पॉईंट पाच. परत ह्या चौऱ्याहत्तर पॉईंट पाचलाच इथं लिहा, ही ट्रिक आहे, आणि इथं सात नऊ पॉईंट पाच, बरोबर. आता एकोणऐंशी पॉईंट पाच आहे त्याला इथं लिहा एकोणऐंशी पॉईंट पाच आणि हे चौऱ्याऐंशी पॉईंट पाच या ठिकाणी आपल्याला मिळतात. आता परत हे चौऱ्याऐंशी पॉईंट पाच या ठिकाणी आपण लिहिले ते हे एकोणनव्वद पॉईंट पाच. तर अशी ही वर्गमर्यादा जी आहे, सॉरी ही जी काही वर्ग आहे ते सलग करायचे आणि नंतर सोडवायचं. सलग नाही नसतील तर सलग करायचे, सलग असतील तर काही विषय नाही, नसतील तर सलग करायचे आणि मग आपण सोडवायला घ्यायचं. आता वाहनांची जी संख्या आहे ती काय बाबा, दहा, चौतीस, पंचावन्न, पंच्याऐंशी, दहा आणि सहा. बघा दहा, चौतीस, पंचावन्न, पंच्याऐंशी, दहा, सहा. आता हे दहा आपल्या जाग्यावर, दहा अधिक चौतीस, दहा अधिक चौतीस झाले चव्वेचाळीस, चव्वेचाळीस अधिक पंचावन्न झाले नव्याण्णव, परत नव्याण्णव अधिक पंच्याऐंशी झाले एकशे चौऱ्याऐंशी, त्याच्यानंतर एकशे चौऱ्याऐंशी अधिक दहा झाले आपल्याकडे एकशे चौऱ्याण्णव आणि एकशे चौऱ्याण्णव अधिक सहा झाले आपल्याकडे किती दोनशे. आता हे दोनशे म्हणजे एन ची किंमत, एन बरोबर दोनशे आलं. मग एन भागिले दोन किती झालं, एन भागिले दोन बरोबर आपल्याकडे किती आलं, दोनशेच्या जे निम्मे त्या झाले शंभर. एन भागिले दोन ही किंमत मला मिळाली शंभर. आता एन भागिले दोन शंभर मिळाले. आता मला सी एफ कसा काढणार, शंभर पेक्षा लहान संख्या कुठली, शंभर पेक्षा लहान दहा, चव्वेचाळीस, नव्याण्णव, पण आपण काय घेणार नव्याण्णव, म्हणजे हा झाला तुमचा सी एफ नव्याण्णव. मग सी एफच्या अगोदरची जी वारंवारता आहे ती झाली तुमची एफ. आणि आता हा वर्ग घ्यायचा, तुम्ही घेताना वर्ग पंच्याहत्तर ते एकोणऐंशी नाही घ्यायचा, चौऱ्याहत्तर पॉईंट पाच ते एकोणऐंशी पॉईंट पाच हा घ्यायचा आणि याच्यामध्ये एल ची किंमत चौऱ्याहत्तर पॉईंट पाच असणार, बरोबर. एल बरोबर किती आली बाबा चौऱ्याहत्तर पॉईंट पाच. मग या सगळ्या किमती इथं लिहू आपण बाबा, एल बरोबर किती चौऱ्याऐंशी, चौऱ्याहत्तर पॉईंट या ठिकाणी आली पाच, ही झाली तुमची एल ची किंमत. त्याच्यानंतर इथं एच बरोबर एच ची काही किंमत आहे ती एच ची किंमत किती असणार, एकोणऐंशी पॉईंट पाच मधून चौऱ्याहत्तर पॉईंट पाच गेले किती राहतात पाच, एच ची किंमत आपल्याला मिळेल पाच. त्याच्यानंतर मला एफ किती पंच्याऐंशी आहे, इथं एफ बरोबर मला मिळेल पंच्याऐंशी, एफ बरोबर पंच्याऐंशी. आता जागा कमी त्याच्यामुळे जरा हे करावं लागेल आपल्याला. आणि सी एफ बरोबर मला नव्याण्णव मिळाले, सी एफ बरोबर मला मिळाले नव्याण्णव. झालं, हे सगळं लिहिलं, सगळ्या किमती या सूत्रात टाकू. बरं, हे सूत्र आहे, या सूत्रामध्ये एल ची किंमत किती बाबा चौऱ्याहत्तर पॉईंट पाच आणि अधिक एन भागिले दोन ची किंमत किती बाबा शंभर आहे, एन छेद दोन ची किंमत किती शंभर आले आणि वजा सी एफ, सी एफ किती नव्याण्णव आहे, इथं लिहिलं नव्याण्णव भागिले एफ ची किंमत जी आहे ती आपल्याकडे आहे पंच्याऐंशी आणि गुणिले एच जे आहे ते आपल्याकडे आहे पाच. ठीक आहे, आता चौऱ्याहत्तर पॉईंट पाच अधिक शंभर मधून नव्याण्णव गेले एक आले, एक भागिले पंच्याऐंशी आणि गुणिले एक भागिले पंच्याऐंशी गुणिले पाच, एक छेद पंच्याऐंशी गुणिले पाच. आता बघा चौऱ्याहत्तर पॉईंट पाच अधिक एक भागिले पंच, बघा पाचाने पंच्याऐंशीला भाग लावला तर सतरा, कारण सतरा पंचे पंच्याऐंशी येतात, तिथं आलं सतरा. मग आता आपल्याला एक काम करावं लागेल, चौऱ्याहत्तर पॉईंट पाच अधिक एकाला सतराने भाग लावा, सतराने भाग लावायचा एकाला, सतराच्या पाड्यात एक, एक येत नाही, शून्य घेतला, पॉईंट घेतला, इथं शून्य घेतला, बरोबर. आता सतरा शून्य शून्य म्हणून इथं आले शून्य, त्याच्या पुढे एक शून्य घेतला. आता सतरा शून्य शून्य, सतरा शून्य शून्य घेतला आणि दहातून शून्य गेले, दहा राहिले, एक शून्य परत घेतला. आता सतराच्या पाड्यामध्ये आपल्याकडे बघा सतरा पंचे पंच्याऐंशी आणि सतरा सक एकशे दोन, मग इथं लिहायचं सतरा पंचे पंच्याऐंशी परत या ठिकाणी करू. आणि परत आपल्याकडे शंभर मधून पंच्याऐंशी गेले तर शंभर मधून पंच्याऐंशी गेले राहिले पंधरा, एक शून्य घेतला. आता या हा शून्य घेतल्यानंतर सतराच्या पाड्यामध्ये एकशे पन्नास येत आहेत का, तर नाही येत. तर इथं आपण घेऊ शकतो सतरा अठ्ठे एकशे छत्तीस, सतरा अठ्ठे बाबा आपल्याकडे येतात एकशे छत्तीस आणि परत एकशे पन्नास मधून एकशे छत्तीस घेतले आपल्याकडे राहिले या ठिकाणी चौदा, परत एक शून्य घेतला की परत पंधरा अठ्ठे वगैरे येतील. तर इथं आपण लिहिताना असं लिहू शकतो शून्य पॉईंट शून्य पाच आठ असं या ठिकाणी आपण लिहू शकतो. ठीक आहे, आता या ठिकाणी इथं जर तुम्ही विचार केला, या दोघांची बेरीज करा, पण इथं किलोमीटर प्रति तास वगैरे ही गती आहे, तर इथं चौऱ्याहत्तर पॉईंट पाच अधिक शून्य पॉईंट शून्य पाच आठ आहे, पण तर ह्या आठ शून्य पॉईंट पाच आठ आहे, तर इथं काय करू आपण ह्या पाचाचे सहा करून घेऊ, इथं कॅल्क्युलेशनला बरं पडेल, बरोबर. हे सहा पाच चार आणि सात म्हणजे चौऱ्याहत्तर पॉईंट छप्पन्न हे आपल्याकडे उत्तर येईल की चौऱ्याहत्तर पॉईंट छप्पन्न किलोमीटर प्रति तास, किलोमीटर प्रति तास हे या ठिकाणी आपल्याकडे उत्तर येईल की ही जी गती आहे हा ज्या गतीचा जो आहे तो मध्य आहे चौऱ्याहत्तर पॉईंट <clears throat> या ठिकाणी अशा प्रकारे आपण येऊ शकतो. परंतु हा जो मध्यक आहे या ठिकाणी जर विचार केला आपल्याला तास नाही, तर वाहनांची गती आणि वाहनांची संख्या या ठिकाणी विचारलेली आहे, तर या ठिकाणी दिलेल्या नोंदीचा मध्यक या ठिकाणी आपण काढलेला आहे. तर एकंदरीत आपल्याकडं अशा प्रकारे या प्रश्नाचे उत्तर जे आहे ते आपण या ठिकाणी घेऊ शकतो. ठीक आहे, आता पुढचा जो मुद्दा आहे, पुढचा जो प्रश्न आहे, मला तर वाटतं तिसरा झाल्यानंतर आपल्याला चौथा प्रश्न, ठीक आहे, चौथा प्रश्न जो आहे तो आपल्याकडे आहे शेवटचा, तर चौथ्या प्रश्नाकडे आता आपण वळूयात. ठीक आहे, येस, तर चौथा प्रश्न जर आपण बघितला तर चौथा प्रश्न काय आपल्याकडं की चौथा प्रश्न आहे बघा, हा इथं दिलाय दिव्यांची संख्या दिले आणि दुसरा मुद्दा आपल्याकडे दिलेला आहे की कारखान्यांची संख्या. आता बघा दिव्यांची जी संख्या आहे ती आपल्याला दिली तीस ते चाळीस, बरोबर, इथं लिहून टाकू चाळीस ते पन्नास, त्याच्यानंतर पन्नास ते साठ, बरोबर, साठ ते सत्तर, साठ ते सत्तर, सत्तर ते ऐंशी, सत्तर ते ऐंशी, ऐंशी ते नव्वद, त्याच्यानंतर नव्वद ते शंभर. ओके, नव्वद ते शंभर. आता ही जी आहे बाबा, ही जी संख्या आहे दिवांची संख्या ती हजारामध्ये, म्हणजे तीस ते चाळीस हजार, चाळीस ते पन्नास हजार याचा असा अर्थ आपण या ठिकाणी समजू शकतो. ठीक आहे. आता कारखान्यांची संख्या आहे बारा आहे, पस्तीस आहे, वीस आहे, पंधरा आहे, आठ आहे, त्याच्यानंतर सात आहे आणि परत आठ आहे. आता बघा पहिले बारा लिहिले, मग बारा अधिक पस्तीस, बारा अधिक पस्तीस किती झाले बाबा, पाच आणि दोन सात, चार आणि तीन सत्तेचाळीस. मग सत्तेचाळीस अधिक परत वीस, सत्तेचाळीस आणि वीस झाले सदुसष्ट, परत सदुसष्ट अधिक हे पंधरा, सात पाच बारा म्हणून इथं आले ब्याऐंशी. मग परत ब्याऐंशी अधिक आठ, ब्याऐंशी अधिक हे आठ, ब्याऐंशी आणि अधिक आठ किती झाले बाबा नव्वद. मग हे नव्वद अधिक सात बरोबर किती झाले बाबा सत्त्याण्णव, आणि सत्त्याण्णव अधिक आठ, सत्त्याण्णव अधिक आठ आपल्याकडे किती झाले, सत्त्याण्णव आणि आठ आपल्याकडे झाले एकशे पाच झाले, सत्त्याण्णव अधिक आठ एकशे पाच. तर या ठिकाणी एकशे पाच आलं. आता हे एकशे पाच आल्यानंतर मला एन छेद दोनची जी किंमत आहे बघा, ही जी एकशे पाच एन ची किंमत, मग एन छेद दोन बरोबर किती बघा, एकशे पाच भागिले दोन, एकशे पाचच्या निम्मे किती झाले बघा, बे पंचे दहा, बे दुने चार आणि परत बे बे पंचे दहा म्हणजे बावन्न पॉईंट पाच. किती आले, एन छेद दोनची किंमत आली आपल्याकडे बावन्न पॉईंट पाच, ही एन छेद दोनची किंमत आपल्याकडे येईल. आता ही झाली बावन्न पॉईंट पाच. आता ही बावन्न पॉईंट पाच जी काही संख्या आहे ती ती संख्या जी आहे ती कितीपेक्षा लहान आहे, बावन्न पॉईंट पाचचा जर तुम्ही विचार केला तर बावन्न पॉईंट पाच ही जी संख्या आहे, एकच मिनिट चेक करू, हा बरोबर आहे, बावन्न पॉईंट पाच ही जी संख्या आहे तिच्यापेक्षा लहान संख्या कुठली, तर बारा आणि सत्तेचाळीस या दोन संख्या ज्या आहेत त्या बावन्न पॉईंट पाच पेक्षा लहान आहेत. ओके, मग त्याच्यामधली मोठी संख्या सत्तेचाळीस आहे म्हणून ही झाली आपली सी एफ, सत्तेचाळीसच्या खाली वीस आहे, हा झाला एफ आणि हा झाला तुमचा मध्यक वर्ग, बरोबर. मग आता या सगळ्या अनुषंगाने बघा, आता मला सांगा, आता बाकी सगळ्या व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे. एल ची किंमत किती बाबा, खालची वर्ग मर्यादा तुमच्याकडे किती पन्नास आहे, म्हणून एल ची किंमत आपण लिहिली पन्नास. अधिक एन भागिले दोन किती बाबा बावन्न पॉईंट पाच आहे, वजा सी एफ, सी एफ किती सत्तेचाळीस आहे, हे झाले सत्तेचाळीस. ओके, भागिले हा एफ आपल्या जागेवर जसाच्या तसा, एफ सॉरी एफ ची जी किंमत आहे एफ किती वीस आहे, भागिले वीस आणि गुणिले एच, एच म्हणजे दोघांमधलं अंतर, साठ आणि पन्नास दोघांमधलं अंतर येतं दहा. आता बावन्न पॉईंट पाच मधून सत्तेचाळीस गेले बघा, बावन्न पॉईंट पाच मधून या ठिकाणी सत्तेचाळीस गेले, सत्तेचाळीस पॉईंट शून्य हे आले पाच, बारातून सात गेले पाच राहिले आणि इथं पाच पॉईंट पाच आपल्याकडे उत्तर येईल. ओके, मग पन्नास अधिक इथं आले पाच पॉईंट पाच आणि भागिले वीस गुणिले दहा. ठीक आहे, आता दहा एके दहा, दहा दुने वीस असं होऊ शकतं, म्हणून पन्नास अधिक पाच पॉईंट पाच भागिले दहा एके दहा, दहा दुने वीस. आता पाच पॉईंट पाचला दोनाने भाग लावा, दोनाने भाग लावा पाच पॉईंट पाचला, बघा बे दुने चार, पाचातून चार गेला एक, इथे घेतला वर पॉईंट, इथं वरून आले पाच, बे साती चौदा, एक शून्य आणि बे पंचे दहा, दोन पॉईंट पंच्याहत्तर.
किती आला बाबा? पन्नास अधिक दोन पॉईंट पंच्याहत्तर. पन्नास अधिक दोन किती झाले? बावन्न पॉईंट पंच्याहत्तर हजार. बावन्न पॉईंट पंच्याहत्तर हजार म्हणजे याचा अर्थ काय, हजार संख्या आहे. बावन्न पॉईंट पंच्याहत्तर हजार म्हणजे बावन्न पॉईंट पंच्याहत्तरला कितीने गुणायचं? हजारने गुणायचं. मग बावन्न पॉईंट पंच्याहत्तरला जर हजारने गुणलं तर किती आले? बावन्न हजार सातशे पन्नास बल्ब. पुढे उत्तर लिहायचं बावन्न दिवे दिवे बावन्न हजार दोनशे सातशे पन्नास बल्ब हे आपलं उत्तर असणार आहे. तर पुढचा प्रश्न आहे का आपल्याकडे? मला तर वाटतं हा एवढेच एवढेच प्रश्न आहेत, चारच प्रश्न आहेत. तर अशा प्रकारे आज आपण मध्यक कसा काढायचा तो बघितलाय. तर याच्यामध्ये बघा पहिली जी एक व्हिडिओ होती या प्रकरणाची, जी सराव संच पाच पॉईंट सॉरी सहा पॉईंट एक वर होती, ज्याच्यामध्ये मध्य कसा काढायचा यावर चर्चा केली आणि मध्य काढण्याच्या जवळपास तीन पद्धती होत्या त्या बघितल्या आणि आज आपण मध्य क कसा काढायचा यावर चर्चा केली. पुढची जी व्हिडिओ आहे तिच्यामध्ये आपण बहुलक कसा काढायचा यावर चर्चा करणार आहोत. ओके, तर पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मित्रांनो, तुम्हाला गणित आणि इंग्लिश विषय अवघड जात असेल तर काळजी करू नका, तुमच्यासाठी आपल्या ॲपवरती आम्ही गणित विषयाचा एक स्पेशल कोर्स बनवला आहे. गणित भाग एक आणि दोनच्या व्हिडिओ त्या कोर्समध्ये आहे. आपल्या ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याचबरोबर प्ले स्टोअरला जाऊन Creative Math Marathi हा ॲप तुम्ही डाउनलोड करू शकताय. तर तो ॲप खूप महत्त्वाचा आहे. त्या ॲपमध्ये जो कोर्स बनवला आहे त्याच्यामध्ये आपण गणित भाग एक आणि गणित भाग दोन वरती आपण तीन ते चार व्हिडिओ बनवलेले आहेत आणि आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या प्रत्येक महत्त्वाच्या गणितावरती आपण चर्चा केलेली आहे त्या ॲपमधल्या त्या कोर्समध्ये. तर हा कोर्स कसा परचेस करायचा आणि कसा ॲप डाउनलोड करायचा त्या संदर्भातले आपण एक व्हिडिओ बनवले. तर आपण जाऊयात आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर आणि मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊन बघूयात कशा प्रकारे हा ॲप आपण डाउनलोड करू शकतो आणि कशा प्रकारे हा कोर्स आपण परचेस करू शकतो. हा तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघा आपल्याला आपला जो ॲप आहे त्या ॲपमध्ये जाण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण ॲपमध्ये लॉग इन करून घेऊयात. दोन ऑप्शन आहे, एक लॉग इन विथ व्हॉट्सअप किंवा अनदर मेथड. मी आता समजा अनदर मेथडवर क्लिक केलं तर जो नंबर आहे तो मी माझा नंबर टाकणार, मला ज्या नंबरमधून लॉग इन करायचा तो नंबर या ठिकाणी आपण टाकूयात आणि त्याच्यानंतर मग आपण थोडंसं पुढे जाऊ. ठीक आहे, आता हा नंबर ॲड केला की नंतर प्रोसीड सिक्युअरलीवरती आपण क्लिक करू. त्यानंतर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला फक्त इथे टाकायचा आहे. ओ टी पी आला ऑटोमॅटिकली, नसेल आला तर ओ टी पी टाकून तुम्ही जॉईन करू शकता. आता आलो आपण, तर आल्यानंतर बघा या ठिकाणी बऱ्याच गोष्टी. आता इथे आपला पहिला जो कोर्स आहे, जो मी तुम्हाला म्हटलं की दहावी बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीस चारशे नव्याण्णव रुपयाचा कोर्स आहे. तर बाय नाववरती आपण क्लिक करू शकतो. इथं फ्री मटेरियलसुद्धा आहे. यात हे जे तीन डॉट तुम्हाला दिसतात ना, इथं क्लिक केलं की हे फ्री मटेरियलसुद्धा या ठिकाणी इथं तुम्हाला मिळेल बघायला. पण सध्या आपण हा कोर्स कसा बाय करू शकतो ते बघूयात आपण. तर बाय नाववरती आपण क्लिक करायचं.
आणि नंतर इथं I am इंटरेस्टेडवरती क्लिक करायचं. ओके, I am इंटरेस्टेडवरती जर क्लिक केलं की तुम्हाला डायरेक्ट व्हॉट्सअपला एक मेसेज जाईल. ओके, फक्त त्या व्हॉट्सअपला मेसेज गेला की त्या व्हॉट्सअपवरती जाऊन तुम्हाला क्लिक करायचं. आता मी आलो व्हॉट्सअपवरती, व्हॉट्सअपवरती मेसेज येईल आणि इथं मग बाय नाववरती क्लिक करायचं. ओके, आता इथं बाय नाववर क्लिक केलं की तुमच्यासमोर बरेचसे ऑप्शन्स येतील, म्हणजे गुगल पे येईल, त्याच्यानंतर कार्ड आहे, ज्यांनी तुम्हाला पेमेंट करायचं आहे त्याने. आता तुम्ही गुगल पेवरती जर क्लिक केलं तर गुगल पेवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला U P I I D विचारतील, तर तो गुगल पेचा तुमचा U P I I D किंवा मोबाईल नंबर टाकायचा, शक्यतो U P I I D आहे किंवा डायरेक्ट कधी कधी तुम्हाला गुगल पेवरती पण घेऊन जाऊ शकतो. ओके, तर आपण या ठिकाणी समजा U P I I D, आता माझा गुगल पेचा U P I I D कुठे आहे बाबा मी शोधतो. हा, तर या ठिकाणी चेक करतो, U P I I D आपला इथं असतो. गुगल पेवरती आपण आलो ना, इथं जे आपलं इथं क्लिक केलं की इथं आपला U P I I D असतो, तो क्लिक करतो मी, कॉपी करतो आणि मग तो U P I I D या ठिकाणी मी इथं टाकला. समजा पेस्ट केला की आपण पुढे पे नाववर क्लिक करायचं. पे नाववर क्लिक केलं की डायरेक्टली गुगल पेला तुम्ही जाल आणि गुगल पेला गेल्यानंतर मग तिथून तुम्हाला बाय करता येईल. तर बघूयात आता गुगल पेवरती चाललेलं आहे हे. ठीक आहे, येस. आता इथे वरती बघा गुगल पेला जर तुम्ही गेलात, हे सगळं केल्यानंतर थोडंसं बॅक साईडला यायचं आणि बॅक साईडला आल्यानंतर तुम्ही गुगल पेला आलं की इथं पेचा ऑप्शन आहे. ओके, मग ह्या पेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही तुमचा याला तुम्ही इथं क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड टाकून तुम्ही जो कोर्स आहे तो या ठिकाणी तुम्ही परचेस करू शकताय. ओके, तर ही सगळी प्रोसेस आहे आपला जो कोर्स आहे तो परचेस करायची, तर तुम्हाला नक्कीच समजली असेल. ओके, तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ॲपवरती जाऊन आपण कशा प्रकारे अभ्यास करू शकतो ते बघूयात. सुरुवातीला हा आपला ॲप आहे, या ठिकाणी इथे आपण क्लिक करू आणि ॲपवरती गेल्यावर बघा अशा प्रकारे Creative Math Marathi येईल. इथं जर तुम्ही जर बाय नसेल केला, हा कोर्स विकत नसेल गेला तर घेतला केला तर इथं क्लिक करून तुम्ही कोर्स बाय करू शकता. आणि बाय जर केला असेल तर इथं क्लिक करूयात. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्टोअरमध्ये हा कोर्स दिसेल आणि त्यानंतर इथे क्लिक केलं की या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. यामध्ये ओव्हरव्ह्यू आहे, कंटेंट आहे, लाईव्ह क्लासेस आहे. लाईव्ह क्लासेसवर क्लिक केलं की हे आतापर्यंत लाईव्ह झालेले क्लासेस दिसतील. कंटेंटवरती जर तुम्ही क्लिक केला तर कंटेंटवर बघा इथं सध्या तुम्हाला गणित भाग एक दिसेल दहावीचं. त्यानंतर तुम्हाला इथं गणित भाग दोन वगैरे पण दिसतील, हळूहळू ते अपडेट केले जाणार आहेत. गणित भाग एकवर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा गणित भाग एकमध्ये दोन चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे या प्रकरणांच्या सध्या आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथं खाली सुद्धा तुम्हाला काही कंटेंट पाहायला मिळेल, मागील काही व्हिडिओ आहेत आणि प्रश्नपत्रिका आहे बोर्डाच्या. ओके, आता इथं जर क्लिक केलं तर दोन चलातील रेषीय समीकरणाच्या व्हिडिओ, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी व्हिडिओ पाहायची ती तुम्ही पाहू शकताय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग एकचं पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण.
ओके, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओ बघता येईल. आपण आपण जरा बॅकला येऊयात. ओके, आता यानंतर अजून बघा कंटेंट आहेत, त्याच्यानंतर खाली आहे दुसरं प्रकरण आहे, दुसऱ्या प्रकरणाच्या काही व्हिडिओ आहेत. हळूहळू इतर व्हिडिओसुद्धा अपडेट होतील. आता इथेच तुम्हाला बघा हळूहळू दहावी गणित भाग एक आहे ना, त्यानंतर गणित भाग दोन आणि इतर कंटेंटसुद्धा ॲड होईल. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं दहावी गणित भाग एकमध्ये तर इथं खाली काही पी डी एफसुद्धा आहेत, काही पी डी एफ नोट्स बघा, पहिल्याच प्रकरणाच्या नोट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर नोट्ससुद्धा पी डी एफ अवेलेबल केलेले आहेत तुमच्या.